छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियानांतर्गत सेवा पंधरवडा अंतर्गत तालुका स्तरीय शिबिर राज्य शासनाच्या छत्रपती शिवाजी महाराज अभियानांतर्गत नरेंद्रजी मोदी यांचा जन्मदिवस दिनाक सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस ते राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची जयंती दिनाक दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस दरम्यान सेवा पंधरवडा अंतर्गत चोपडा तालुक्यातील सर्व गावांना एकत्रित महसूल व सर्वसमावेशक शासकीय सेवा तालुकास्तरीय शिबिराचे आयोजन करण्यात आले उद्घाटन चंद्रकांत सोनवणे यांच्या हस्ते संपन्न झाले यावेळी त्यांनी लाभार्थ्यांशी संवाद साधून विविध योजनेचे लाभ व धनादेश प्रदान केले नागरिक सहभाग व लाभ शिबिरात अठराशे ते दोन हजार नागरिकांनी उपस्थित राहून विविध योजनांचा लाभ घेतला शासनाच्या विविध विभागांनी एकत्रितपणे सेवा उपलब्ध करून दिल्यामुळे शहर व ग्रामीण भागातील नागरिकांना त्यांच्या गावातच प्रशासनाची सुविधा सुलभतेने मिळाली उपस्थित मान्यवर नरेंद्र पाटील कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती चोपडा नामदेव पाटील अध्यक्ष लाडकी बहीण योजना चोपडा दीपक चौधरी व इतर अधिकारी व सर्व महसूल यंत्रणा उपस्थित होते कार्यक्रम संचालन व समारोप सूत्रसंचालन भूषण पाटील आणि स्वप्नील कुलकर्णी यांनी केले

व्यापारी वगैरे बघायचे आणि आता सर्व डीपीटी वर आहे तुमच्या अकाउंटात सर्व पैसे येतात आणि हे सर्व पैसे अकाउंट केवायसी करणं गरजेचं असतं काही वेळेला आम्ही गावात जातो केवायसी झालेले नसते आणि तो भाऊ माझा पगार आला नाही काही वेळेला पगार आलेला असतो बँकेत जात आणि चुकून आमचा माणूस बँकेत गेला आहे तिथे बँके वाल्यांच्या लोकांची वरती बांधत एकदा बँके वाल्यांना एक बोलवा करता एकदा समज द्यावी लागणार आहे ती समज पैसे नाही शिवसेनेच्या पद्धतीने समज द्यावी लागत की नीट वाला आमच्या लोकांना वेगळ्या नजरेने फक्त होते पैसे आमचे आम्ही बँकेत गेल्यानंतर आपले पैसे विडवाल दिले पाहिजे पण त्या गोष्टी त्यांचा बदलाव ही सुद्धा या ठिकाणी आपल्याला अंगातो ज्या त्या योजनेचा आपल्याला लाभ झाला आहे आपल्या गावातल्या इतर व्यक्तीला कसा भेटेल त्यासाठी त्याला मार्गदर्शन आपण स्वतःच्या उत्पीढे आपले मोठा की येदांतला फायदा होणार एका पेका साये करू वाटे धरू रूपंताचं म्हणता विकासाची गंगा आपल्या धारा महाराष्ट्र शासन आणत असताना या विकासाचं नाव आपल्या शेजारच्या केला टाइप करण्यात याचा बाजू मी बोलले तुम्ही ऐकून घेतला आणि दुसरा आधार मानतो की तुम्ही भविष्यभागासमोरचं बटन दाबलं एकदा नेतरी तिथला रास्ता मी चौथा वाजवतो त्यावेळेस तुम्हाला भविष्यभागासमोरचं बटन दाबून तुम क्या साइन जेल करते हैं तो करना चाहिए कि बटन बजता आए बच्चा बोला कि हाँ बिजली करना तेरे जैसा बोलता है तो मजे साइन कर फोन कराए बिटोले मजे संबंध करता है क्यों आपसे दिलोचे मजे संबंध अब जब लोगों ने साथ लोगानी है साथ मुशालियाँ रही है कि बेटी रानी का तीनों बीमारी

की तुम्ही आजारी पडू नका पण काही झालं तर प्रायव्हेट मध्ये जागा जाण्यापेक्षा आपल्या जिल्ह्यात जाण्यास होईल आहे आणि निसर्ग अचानक जेव्हा काय होईल सांगता येत नाही कोविड अचानक आला घरा घरामध्ये भीती निर्माण झाली प्रत्येकाच्या मनामध्ये भीती निर्माण झाली त्यावेळेला डॉक्टर भेटत नव्हते हॉस्पिटल भेटत नव्हते दुर्दैवाने आता प्रसंग तर आता तुला आहे तसा प्रसंग येऊ की देवाला मी विनंती करतो आई वडिला आज दुर्दैव असं होतं की आई वडिलांना आपण उतरतो आणि उद्धव उतर श्रमात टाकतो संस्कृती नाही त्या संस्कृतीमध्ये जो बदल होतोय हा बदल आम्हाला एक करायचा नाही आपण आई वडील यांच्यामुळे आपण आपलं जीवन सादर करायचं आता म्हणतात की सांग आई वडील सर्वात श्रेष्ठ आहे या आईवड्यांना आशीर्वाद भेटला तर जगामध्ये आपल्याला काहीच कमी भेटत नाही म्हणून मी आपल्याला विनंती करेल की आई वडिलाची सेवा आई वडिलांची सेवा करताना